खूप वेळ बोलणार नाहीये. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर Arjun Dangale sir, Vasantdada Salve sir, uncle Sonawane आणि इतर सर, सचिन बगाडे सर, आज हा जो काही कार्यक्रम होतो आहे, इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे इथे आलेला आहात हे पाहून खूप बरं वाटतंय. मला असं वाटतं की सुदर्शननी जे सगळी मेहनत घेतलेली आहे, सुदर्शन असेल किंवा बगाडे सर यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे त्यांनाही हे सगळं पाहून बरं वाटतंय. आज या ठिकाणी सत्यशोधक बहुजन आघाडी आणि ज्योतिबा सावित्री फाउंडेशन तर्फे आंबेडकरवादी मातंग परिषद भरवली जात आहे. उद्घाटनपर मला बोलायला सांगितलेलं आहे. तुम्ही थोडंसं कार्यक्रमाचं रूपरेषा जरी पाहिली तरी तुम्हाला लक्षात येईल की दिवसभर इथे काय काय कार्यक्रम होणार आहेत. सगळ्यात चांगलं मला जे वाटलं की दीपाली साळवे यांचं जे सत्र आहे आपल्या सगळ्यांना पुढे नेण्यासाठी म्हणून शिक्षणातल्या, उच्च शिक्षणातल्या ज्या काही संधी आहेत आज आपल्या देशातल्या आणि देशाबाहेर सुद्धा काय संधी आहेत याच्याबद्दल मार्गदर्शन या सत्रामध्ये असणार आहे. मी तर सांगेन की तुम्ही इथे बसलेला असाल आणि अजून लोक आलेले नसतील, तुमच्या ओळखीतले जे तरुण तरुणी असतील त्यांना तुम्ही आत्ताच फोन करून सांगा आणि दुपारच्या सत्रेला सत्राला आवर्जून उपस्थित राहायला सांगा. कारण ही जी काही परिषद आहे एरवी वेगवेगळ्या जातीच्या नावाने ज्या संमेलनं होतात त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींबद्दल बोललं जातं, पण सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्या समाजाला म्हणून पुढे नेण्यासाठी शिक्षण नावाची जी गोष्ट आहे. आणि जेव्हा सकाळी सुदर्शननी सांगितलं मगाशी की मातंग सुद्धा आंबेडकरवादी असू शकतो असं अनेकांना जेव्हा सुदर्शन सोबत आम्ही त्याची मुलाखत घेतली होती तेव्हा कळलं आणि त्या सगळ्या याच्यातनं ही कल्पना पुढे आली आणि त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. तर नक्कीच मला असं वाटतं की फक्त बौद्ध किंवा मातंग एवढेच नाही तर आपल्या देशातल्या ज्या कोणत्या या सगळ्या हजारो जाती आहेत देशातल्या, त्या प्रत्येक जातीने आंबेडकरवादी असलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की जसं सरांनी सांगितलं, तेहतीस कोटी देव सुद्धा येऊ शकले नाही, त्यांनी इक्वॅलिटी जे आणू शकले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना एका समान रेषेवर आणलं. दोन हजार वर्षाचे होऊ शकलं नाही, कुणीही करू शकलं नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामधून, आपल्या संविधानामधून हे शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे मी तर म्हणते जरी उच्च वर्णामधले ही लोक असतील त्यांना सुद्धा एकसारखी वागणूक मिळाली. त्यातल्या स्त्रिया ज्या ज्यांना सुद्धा अधिकार नव्हते, अनेक बंधनं होती, त्यांनी सुद्धा आंबेडकरवादीच असलं पाहिजे. आज आपल्याला पुढे नेण्यासाठी मी तर म्हणते की आंबेडकरवादी मी आहे हे खूप अभिमानाने आपण प्रत्येकाने प्रत्येक ठिकाणी सांगितलं पाहिजे. बाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तर आपण इथे बोललेलो आहोत, आपल्याला माहिती असेल.
थोडक्यात मी तुम्हाला हे सांगते, जसं आता सरांनी सांगितलं की खूप मोठा डाव खेळला जातोय, आपल्या सगळ्या बहुजनांसोबत एक डाव खेळला जातोय. ते डाव सध्या काय आहे दोन चार सांगते मी. जसं अण्णाभाऊ साठेंचं आहे की अण्णाभाऊ साठे यांची खरी ओळख जर पाहिली तुम्ही, त्यांचं साहित्य वाचलं तर एक बंडखोर नायक त्याच्यामध्ये आहे, जो म्हणजे तुम्ही फकीरा वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल, किंवा ते लोकशाहीर होते, त्यांनी मुंबईसाठी लढा दिलेला आहे. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातनं काय लोकशाहीर होते, कॉम्रेड होते. तर ही त्यांची ओळख पुसण्यासाठी एक नवीन जो डाव जो दिसतो, म्हणजे मी मागच्या आठवड्यात नांदेडमध्ये होती, अनेकांनी माझे ते व्हिडिओ बघितले असेल, तर नांदेडमध्ये एका चौकात अण्णाभाऊ साठे यांचा खूप मोठा पुतळा उभारला सर, खूप मोठा पुतळा आहे. पण आता एरवी पुतळे असतात, पण अशी खूप मोठे नावं नसते नसतात लिहिलेले की बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असं नसतं लिहिले, म्हणजे छोटं लिहिलेलं असतं पुतळ्याच्या खाली. पण अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या बाबतीत काय केले त्यांनी, तर वरती लिहिलंय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आता अर्थातच ते साहित्यरत्न होते, पण त्यांची एकतर म्हणजे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे असं असायला पाहिजे होतं किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असं असायला पाहिजे होतं. पण तुम्ही हे विसरून जावं की ते लोकशाहीर होते, म्हणजे लोकांसाठी लढा लढणारे होते, हे तुम्ही विसरूनच जावं. कॉम्रेड होते म्हणजे काय, तर ते समाजातल्या सगळ्यात मागे राहिलेल्या, सगळ्यात वंचित राहिलेल्या समूहाबद्दल त्यांना, कामगारांबद्दल सगळ्यात जास्त हे होतं, म्हणजे त्यांच्या हक्कांबाबत ते जागरूक होते, त्याच्यासाठी ते लढत होते. त्यांचं जे महावाक्य आहे की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून कामगारांच्या तळहातावर वसलेली आहे, या वाक्यातूनच कळते की काय आहे ते, की कामगारांनीच हे केले. आता हा जो सभागृह इथे दिसतोय याच्यासाठी पैसा कोणी लावलेला असेल, पण हे कोणी बांधलेलं आहे, ते कामगार ज्यांनी ह्या उठा विटा उभारल्या त्यांचे नाव आपल्याला माहित नाही, खरं तर त्यांनी उभारलेलं आहे. हे जे आपण पाहतोय पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग, इमारती, रस्ते, फुलं, हे सगळं कोणी आहे, कामगारांच्या हातावर हे सगळं बसलेलं आहे. आणि त्यामुळे ती जी ओळख आहे ती पुसण्यासाठी म्हणूनचा डाव काय आहे, तर मोठ्या अक्षरात पुतळ्यापेक्षाही मोठं दिसतं नाव तुम्हाला, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. तर मला असं वाटलं की हे सतत जेव्हा साहित्यरत्न लोक वाचतील नांदेडचे, तेव्हा ते आपोआप त्यांच्या कॉन्शियस मध्ये राहील की यांना साहित्यरत्नच म्हणायचं. उद्या कोणी काही म्हटलं की हे असं असं होतं तर ते विसरून जातील, पुढच्या पिढ्याही विसरतील. तिथं महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचा पुतळा आहे, शेजारीच आहे, तुम्ही लागलात जाऊन बघा. तिथे कुठल्याही प्रकारे मोठं नाव लिहिलेलं नाही, खाली छोटं लिहिलंय.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. तर हे अण्णाभाऊ साठेंच्याच बाबतीत मोठं लिहिण्यामागचं कारण काय, तर डाव आहे तो, तुम्ही विसर राहू म्हणून. जसं संभाजी महाराजांबद्दल केलं जातं, स्वराज्यासाठी लढले तर ते काय धर्मरक्षक, धर्मरक्षक म्हणून ते आधीच प्रत्येक वेळेला बोलत राहायचे, जेणेकरून तुम्हाला ते पाठ होत राहील. लहुजी साळवेंबाबत पण काय, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती ओळखच पुसून टाकायचं की लहुजी वस्ताद हे काय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सोबत होते, ते त्यांच्या सगळ्या शिक्षणाच्या प्रयत्नासाठी सोबतीने लढले, त्यांना प्रोटेक्शन म्हणून पण त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर ते काय विचारायचं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते आपण सगळ्यांनी विसरून जावं म्हणून काय लावलंय, तर त्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी काय काय, म्हणजे नवीनच कहाण्या आहेत या सगळ्या जे काय आपण ऐकतोय. आणि आपण कधीच नाही बघितले इतके वाद प्रत्येक जातीमध्ये दिसत आहेत. आधी वा वाद नव्हते, हा ते हायरार्की होती, म्हणजे संविधानानंतर काय हायरार्की संपलेली नव्हती, समाजामध्ये तो ती विषमता होती. पण जे भांडण आहे, द्वेष, परवाच एका व्यक्तीने फेसबुकवर ते पोतराजाचा फोटो टाकून एक स्टोरी लिहिली की पोतराज भेटला आणि मी त्याला विचारलं की अरे बाबा का मारून घेतोय चापकाचे, हे काहीतरी दुसरं कर. तर तो म्हटला की काय नाही, आम्ही शिकून पण काय होत नाही, आमच्या नोकऱ्या सगळ्या त्या ह्यांनी घेतल्या, तर तुम्हाला माहिती आहे. तर हे हे कुठून आली त्याच्या डोक्यामध्ये कहाणी? कारण हे एक नॅरेटिव्ह म्हणजे ज्याला आपण म्हणतो कुजबूज, जी स्टेजवरून नाही सांगत फारसं तुम्ही तुम्हाला कोणी, पण ते एकमेकांना सांगतात. आणि त्या व्यक्तीने लिहिलं होतं की त्याच्या मनात इतका राग होता की तो म्हटला की माझं भलं नाही झालं तरी चालेल, पण यांचं कधीच भलं नाही, त्या जातीचं नाव घेऊन त्यांच्यामुळे आमचं आरक्षण गेलं. हे जे काय आहे हे इतकं भयंकर आहे, हे हा डाव आहे. हा आपण जर पाहिलं की दोन हजार वर्ष आपल्यावर मनुस्मृती कशी काय लागू होती, ही वर्णव्यवस्था कशी लागू होती, कसं काय हे आलं असेल याचा विचार केला तर ते असंच आलं आणि ते आपल्याला कळलं नाही, आपण झोपेत राहिलो. आजही अनेक लोक कॅज्युअली घेऊ नका, जेव्हा कोणी तुम्हाला असं म्हणेल त्यांना तिथंच उत्तर द्यायचा प्रयत्न करा असं मला वाटतं. आणि जे काही आरक्षण खाल्लं वगैरे म्हणतात, तर पहिला प्रश्न, आरक्षण दोन हजार वर्ष आपलं आरक्षण कोणी खाल्लेलं आहे? दोन हजार वर्ष जे शंभर टक्के आरक्षण एकाच जातीतल्या लोकांकडे होतं, आणि दोन हजार वर्ष मला सांगा या बहुजनांमध्ये किती बुद्धिमान लोक तयार झाले असतील, त्यांच्या बुद्धीचा आलेला जो काही बहर आहे तो काय खुडून टाकला गेला ना, म्हणजे किती कॅपॅसिटीज, किती किती कॅपेबिलिटीज असतील, हे सगळे आपल्या सगळ्यांचे मेंदू सुपीक आहे, फक्त आपल्याला तो एक्सपोजर नाही मिळत आहे. आणि तो मिळाला तर प्रत्येक जण इथे सगळे जण ते मला असं वाटतं की प्रेझेंट करू शकतील, त्याचा विकास करू शकतील. पण तो होऊच नाही म्हणून जे प्रयत्न चाललेले आहेत, शाळा बंद केल्या जाते, त्यातनं काय होतंय तर मोठ्या प्रमाणावर शाळेचा ऍक्सेस नसल्यामुळे वाच वाचता येणार नाही, वाचता नाही आलं तर वाचायची आवड नाही निर्माण होणार, मग आंबेडकर कसे काय वाचणार? मग अण्णाभाऊ साठे कसं काय वाचणार? फक्त मग ते जे काय भारी आपण धर्माचं रक्षण करायचं आहे, भगवा वगैरे असं एकदम फॉल्स प्राईड जो आहे तो आपल्या मुलांमध्ये भरला जातोय. कारण त्यांना असं वाटतं, एकदम भारी वाटतं की आपल्याला धर्म वाचवायचा. हे फॉल्स आहे. म्हणजे ते काही चार पाच वर्ष गेल्याच्या नंतर प्रत्येकाला ते कळतं की अरे हे यांनी काय आपल्याला मिळालं नाही. तर आजही ज्यांना असं वाटतं की धर्मरक्षण करणं म्हणजे काहीतरी भारी आहे, तर मी म्हणेल जसं आपल्या सगळ्या महापुरुषांनी सांगितलेलं आहे की आपण शिकूनच आपण पुढे जाऊ शकतो. तर त्यामुळे काहीही करा. जसं गाडगे बाबा सांगायचे की खायला तुमच्याकडे नसेल, दोन टाइम खायचं तर एक टाइम खा, पैसे वाचवा, पण पोरांना तुम्ही शिकवा, त्याच्या पुस्तकासाठी खर्च करा. आज जो मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गोष्टीसाठी खर्च केला जातो तो याच्यासाठी खर्च केला तरच आपण पुढे जाऊ शकणार आहोत. तर इतकंच मी बोलते. अर्थात अशा जसं सरांनी सांगितलं की हा इतिहास आहे, खरोखर या गोष्टीची इतिहासामध्येच नोंद होणार आहे की अशी एक परिषद भरली होती आणि इथून पुढेही ती सुरूच राहणार आहे. मला माहिती आहे की सुदर्शननी आता एकदा सुरुवात केलेली आहे. याच वर्षी इतकी गर्दी आहे, सगळेजण इकडून तिकडून आलेले आहे आणि मी तर म्हणेन की हे असं उत्तरोत्तर वाढत जावं, खूप ठिकाणी याच्या सभा हो आणि आपण सगळेजण मला असं वाटतं की जागरूक झालं पाहिजे, कारण परत एकदा आपण मागे मागे जातो आणि परत परत ती मनुस्मृतीची जी व्यवस्था आहे ती पक्की होत आहे. दुपारच्या सत्रामध्ये मुक्ता साळवेंच्या निबंधावर चर्चा होणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, इथेच थांबा. अनेक लोकांना अजून फोन करून बोलवा, या ठिकाणी सगळ्यांची व्यवस्था होईल. आणि आता मी इथेच थांबते. Thank you so much मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.